हो नाही, मला माझ्या लक्षच नाही.
ह्या आमच्या घरच्या महालक्ष्मी नवसाच्या आहेत. माझ्या वडिलाचा जन्म 1900चा आणि म्हणून 1900पासून त्या बसून राहिल्या आहेत. 51पर्यंत, 1951पर्यंत फायगावला होत्या. 51 साली वडील मरण पावले आणि ह्या महालक्ष्म्या मग माधनला गेल्या. माधनला एका जागेवर नाही, माधनचे केंद्र अलग अलग होते. ते सध्या आशिष माझा मुलगा मोबाईल घेऊन देणारा आणि ही त्याच्या पत्नी सोनाली आशिष फाले. हा पुतण्या दीपक गुणवंतराव फाले आणि ह्या वंदना सौ वंदना दीपकराव फाले यांच्या घरी होत्या महालक्ष्म्या 4पासून 24पर्यंत आणि आता 25पासून या दीपककडे आले आहेत. तर या महालक्ष्म्याचा इतिहास असा आहे, विशेष याचं असं की 51 साली वडील मरण पावले, 52-53 साली या महालक्ष्म्या जवळा बुद्रुक जिल्हा बुलढाणा इथं बसल्या. साध्या नाही त्या, प्रवासी आहेत. नंतर अमरावती जिल्ह्यात पिंपरी इथं बसल्या. तर आमची बहिणीची बदली जिथं जिथं होत जाईल तिथे तिथं गेल्या त्या. आणि 54, 55, 56 चिमूरला 2 वर्ष आणि 56पासून साधारणतः 4-3पर्यंत समाधानला होतं, कारण हे केंद्र बंद झाले होते. या महालक्ष्मीचं विशेष असं की याची आंबील खाण्यासाठी खुद्द ताराबेन मसुराला येत असत. कारण ह्या आमच्या या महालक्ष्म्याला जात धर्म काही नव्हता. हिंदू मुसलमान, आमच्या कॉलनीत इसा गुरुजी होते, त्यांचं घर राहत जाय, सगळ्याचं होतं. आणि म्हणून ताराबेन प्रसाद घेण्यासाठी येत असत. आता यावर्षीपासून ह्या आशिषच्या घरी आल्या आहेत. तर ताराही झोले अशा प्रवासी महालक्ष्मी आहेत. हां, हे मुद्दाम द्यायचं कारण असं की माझे जे व्हिडिओ आहेत या व्हिडिओतले फक्त 31 ते 30 ते 35% व्हिडिओ भारतात पाहिले जातात आणि 65 ते 70% व्हिडिओ परदेशात पाहिले जातात. आणि म्हणून या महालक्ष्म्या मुद्दाम दाखवल्या. दाखवायचं कारण महालक्ष्मी सगळे बसतात, गावागावात बसतात. त्यांचं हे अडीच दिवसाचं माहेर आहे. अनुराधा नक्षत्रात बसतात ज्येष्ठा नक्षत्रात जेवण करतात आणि मूळ नक्षत्रावर त्या उठतात. त्या 2.5 दिवसाचं माहेर ह्या सध्या आमच्या इथं आले आहे. आणि गरीब श्रीमंत असं काही नसते. वापगाव म्हणून एक गाव आहे देवळी तालुक्यात, की जवळजवळ 350 घरी महालक्ष्म्या बसतो. त्यामुळं असं श्रीमंत वगैरे काही नाही, कुणी बसवतात आपापल्या ऐपतीप्रमाणे. हे दैवत आहे एक प्रकारचं. मुद्दाम तुम्हाला याची माहिती दिली.